नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी बनवणार आहे मस्त अशी आलूची भाजी. तर आलूची भाजी मी सुकी भाजी बनवणार आहे. तर चला बनवायला सुरुवात करते. तर मी आलूची भाजी बनवण्यासाठी मी आलू घेतले आहेत असे दोन चार. तर मी आलूची भाजी मस्त अशी ते डब्यामध्ये नेण्यासाठी अशी मोकळी भाजी बनवून घेणार आहे. तर मी असे आलू चिरून घेतले. तर मी आता एका प्लेटमध्ये हे आलू काढून घेतले. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. लवकर पाणी नाही टाकलं की आलू लगेच तांबडे पडतात, काळे उमटतात. नंतर मी टोमा टोमॅटो चिरून घेतला एक. तर टोमॅटो मी आलूच्या भाजीमध्येच टाकणार आहे. तर टोमॅटो मी बारीक चिरून घेते. चॅनलवर नवीन आले चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी. तर मी कढईमध्ये एक पळी तेल घेतलं. तेल चांगलं तापून घेतलं मी. नंतर तेलामध्ये जिरं, मोहरी तडतडून घेतली, लसूणची पेस्ट तेलामध्ये दोन मिनटं भाजून घ्यायची. नंतर मी एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला. चपाती खाईन बाबा. टोमॅटो दोन मिनटं असाच मिक्स करून घ्यायचा. नंतर लाल तिखट टाकलं मी एक चम्मच, हळद टाकली थोडीशी आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं. नंतर मी एक चम्मच कराळाची चटणी टाकली आणि मस्त असं मिक्स करून घेतलं. नंतर मी आलू टाकून घेतले. तर आलू मी मस्त टाकून घेतले आणि आता व्यवस्थित दोन मिनटं मिक्स करून घेते. तर मस्त असं मिक्स करून घेते. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी पण खूप छान लागतं, चवीला खूप मस्त लागतं.
तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला कोणती रेसिप्या बघायला आवडतील त्या पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी त्या तुम्हाला नक्की बनवून दाखवेन. तर मी भाजी शिजण्यासाठी भाजीमध्ये एक ग्लास पाणी टाकून घेतलं होतं, कारण थोडंसं मला रस्सा बनवायचा होता थोडा थोडा. आणि मस्त अशी भाजी शिजून तयार आहे. तर बघा अशी मस्त अशी भाजी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा नवनवीन रेसिपी व्हिडिओ पाहण्यासाठी. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.